नमस्कार मित्रांनो, nifty चार्ट ॲनालिसिस व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी उद्या nifty ची एक्सपायरी आहे आणि इथे आज आपण nifty चं जर चार्ट ॲनालिसिस करायचं ठरवलं मित्रांनो, तर इथे आपल्याला वीकली टाईम फ्रेमवरनं nifty चं इथे चार्ट आपल्याला थोडासा वीकनेस इथे पाहायला भेटत आहे. या ठिकाणी मित्रांनो आजचा जो आहे हे जो की जवळपास 22,250चा या ठिकाणी आज nifty मध्ये हाय लागलेला आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो बघता तुम्ही या ठिकाणी एक रिव्हर्सल कॅन्डल इथे तयार झालेलं आहे. रिव्हर्सल कॅन्डल म्हणजे मित्रांनो या ठिकाणी एक शूटिंग स्टार टाईप कॅन्डल तयार झालेले आहे. ही कॅन्डल कधी ॲक्टिव्ह होणार मित्रांनो, तर या ठिकाणी ह्या कॅन्डलचा जो लो आहे जो की जवळपास 21,990चा जो या ठिकाणी लो आहे तो लो जेव्हा इथे डाऊनसाईडला ब्रेक होईल आणि कमीत कमी मार्केट 15 मिनटं या ठिकाणी सस्टेन होईल तेव्हा मित्रांनो या ठिकाणी आपण डाऊनसाईड ट्रेडचा प्लॅन इथे करायचा आहे. ठीक आहे, वीकली टाईम फ्रेमवरनं इथे आपल्याला दिसत आहे मित्रांनो की या ठिकाणी मार्केटमध्ये काय झालेलं आहे. या ठिकाणी जे आहे एक महत्त्वाचा एक पॅटर्न तयार झालेला आहे जो की इथे आपल्याला निगेटिव्ह ट्रेंड दाखवत आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरनं जर आपण nifty चा चार्ट पाहिला तर या ठिकाणी मित्रांनो ही आहे ग्रीन कॅन्डल, ठीक आहे, आणि ही आहे रेड कॅन्डल. रेड कॅन्डलने मित्रांनो या ठिकाणी जे आहे पूर्ण पूर्ण ह्या ग्रीन कॅन्डलला खाऊन टाकलेला आहे. म्हणजे इथे काय झालेलं आहे, बेरिश इंगल्फिंग कॅन्डल इथे तयार झालेले आहे. आता ह्या कॅन्डल कधी ॲक्टिव्ह होणार तेव्हा आपल्याला इथे बेरिश ट्रेडसाठी प्लॅन करायचा आहे. तर ती कधी ॲक्टिव्ह होणार मित्रांनो, जोपर्यंत या ठिकाणी तुम्हाला जो हा लो दिसत आहे हा अतिशय महत्त्वाचा सपोर्ट आहे. मार्केटने याच रेंजमध्ये मित्रांनो बघताय तुम्ही जवळपास 3 वेळेस सपोर्ट या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणजेच आजचा जो लो आहे 21,997ची लेवल आहे, तर इथे 990च्या खाली या ठिकाणी जेव्हा मार्केट 15 मिनटं सस्टेन होईल तेव्हाच इथे आपण थोडासा डाऊनसाईड ट्रेडचा इथे विचार करू शकतो. आपण या ठिकाणी एक्झॅक्ट जो महत्त्वाचा सपोर्टची ही जी कॅन्डल आहे या कॅन्डलचा जर इथे आपण लो पाहिला जवळपास 21,968चा लो या ठिकाणी आहे मित्रांनो. हा लो जेव्हा इथे ब्रेक होईल डाऊनसाईडला तेव्हा इथे डाऊनसाईडला अगेन मार्केट हे जायला इथे तयारी करू शकतं. तर या ठिकाणी हा जो लो आहे देखील आपण मार्क करून घेऊया. या ठिकाणी बेरिश इंगल्फिंग कॅन्डल दिसत आहे, पण ह्या कॅन्डलचं ॲक्टिव्ह कधी होणार, या ठिकाणी जो महत्त्वाचा सपोर्ट आहे तो ब्रेक झाल्यानंतरच, ह्या कॅन्डलचा जो लो आहे तो ब्रेक झाल्यानंतरच या ठिकाणी ह्या जे की बेरिश इंगल्फिंग कॅन्डल इथे ॲक्टिव्ह झाली असं आपण इथे समजू शकतो. सध्या तरी या ठिकाणी मित्रांनो ही जी रेंज आहे जवळपास 22,000 आणि 22,000 या ठिकाणी 250ची रेंज, तर ह्या रेंजमध्ये आपल्याला थोडंसं वेट करायचं आहे. ह्या रेंजमध्ये मार्केट जे आहे आपल्याला ट्रॅप इथे करू शकतं, तर आपल्याला त्यानुसार इथे ट्रेडचा प्लॅन करायचा आहे. 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आता इथे आपण बघूया की nifty चा चार्ट कशा पद्धतीने आपण या ठिकाणी ट्रेडचा प्लॅन करू शकतो. तर 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून मित्रांनो या ठिकाणी चार्ट आपण थोडासा लहान करूया.
जेणेकरून आपल्याला पाठीमागच्या लेवल देखील इथे पाहायला या ठिकाणी भेटतील. आता या ठिकाणी जे की या ठिकाणी आपण बघूया की महत्त्वाची सपोर्ट ट्रेड लाईन इथे आपल्याला कुठे पाहायला भेटते आणि या ठिकाणी महत्त्वाचा रेजिस्टन्स कुठे या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटेल. ठीक आहे, आता ही जी रेंज आहे, जी की रेंज आपण आता ड्रॉ केलेली आहे मित्रांनो, मार्केट या ठिकाणी बघता तुम्ही बुलिश प्राइस ॲक्शन या ठिकाणी तयार करत वरती जात आहे. पण या ठिकाणी मित्रांनो ज्या ट्रेड लाईनचा या ठिकाणी मार्केट सपोर्ट घेत होतं ती ट्रेड लाईन आज इथे ब्रेक झालेली आहे आणि मार्केटने खाली जो आहे मेजर सपोर्टच्या जवळपास इथे सपोर्ट घेऊन इथे क्लोज झालेला आहे. म्हणजेच उद्या आपण काय करू शकतो की उद्या जर या ठिकाणी nifty ची ओपनिंग मित्रांनो या ठिकाणी जे आहे जो की जवळपास इथे आपण लेवलच ड्रॉ करून घेऊया जेणेकरून आपल्याला समजेल. आता या ठिकाणी मित्रांनो ही जी ट्रेड लाईन होती, ठीक आहे, जी प्रिव्हियस ट्रेड लाईन होती त्या ट्रेड लाईनचं जर इथे काम झालेलं आहे. आता ही जी ट्रेड लाईन आहे ह्या ट्रेड लाईनचा देखील जर डाऊन साईडला इथे ब्रेक झाला तर या ठिकाणी मित्रांनो तुम्ही बघू शकता एकदम महत्त्वाचा जो आहे या ठिकाणी एक डाऊनफॉल येताना आपण बघू शकतो. आता या ठिकाणी जे ट्रेड लाईन होती जी की मार्केट बघता तुम्ही ह्या ट्रेड लाईनला फॉलो करत होता, ह्या ट्रेड लाईनचा इथे ब्रेक झाला आणि मार्केट हे डाऊन साईडला आलेलं आहे. तर या ठिकाणी ही जी रेंज आहे ना ह्या रेंजला मार्केट अगेन एक रेजिस्टन्स घेऊ शकतं जे की जवळपास 22,000 या ठिकाणी 190ची रेंज आहे, इथे एक रेजिस्टन्स घेऊ शकतं आणि परत जे आहे डाऊन साईडला या ठिकाणी येताना आपण बघू शकतो. तर इथे आपल्याला काय करायचं आहे तर या ठिकाणी जे आहे मित्रांनो आपल्याला आता नो ट्रेडिंग झोन कोणता राहणार आहे या ठिकाणी, जो की हे आज या ठिकाणी मार्केटने दोन वेळेस या ठिकाणी रिटेस्ट केलेला आहे आणि या ठिकाणी एक सपोर्ट घेतलेला आहे. तर ह्या रेंजमध्ये आपल्याला मित्रांनो वेटिंग झोन आहे. एक तर अपसाईडला ब्रेक होऊन सस्टेन झालं तर कॉलसाठी प्लॅन करायचा आहे, डाऊनसाईडला जर महत्त्वाचा सपोर्ट ट्रेड लाईन आणि हा सपोर्ट जर इथे ब्रेक केला तर डाऊनसाईड ट्रेडचा इथे आपल्याला प्लॅन करायचा आहे. सिम्पल आणि साधं लॉजिक आहे. या ठिकाणी मार्केट जर या ठिकाणी मित्रांनो गॅप अप ओपन झालं तर या ठिकाणी आपल्याला प्राइस ॲक्शन फॉलो करायचे आहे, त्यानुसारच इथे अप ट्रेड किंवा डाऊन ट्रेडचा इथे प्लॅन करायचा आहे. खूपच मोठं गॅप डाऊन मार्केट ओपन झाले या ठिकाणी 21,800 किंवा 900च्या रेंजमध्ये जर इथे देखील आपल्याला प्राइस ॲक्शन बघायचे आहे आणि त्यानुसार इथे अपसाईड किंवा डाऊनसाईड ट्रेडचा इथे आपल्याला प्लॅन करायचा आहे. तर इथे आपण काय करूया मित्रांनो, या ठिकाणी हे nifty चं ॲनालिसिस आहे, खूप साधं आणि सिम्पल आहे. या ठिकाणी बेरिश इंगल्फिंग कॅन्डल बनलेली आहे, त्या कॅन्डल जर इथे ॲक्टिव्ह झाली तर या ठिकाणी आपल्याला एक बेरिश मुवमेंट या ठिकाणी nifty मध्ये पाहायला इथे भेटू शकते. तर nifty मध्ये आपले टार्गेट कोणकोणते राहणार आहेत मित्रांनो, या ठिकाणी जर आपण टार्गेटचा विचार केला तर पहिले टार्गेट आपल्याला या ठिकाणी हेच येणार आहे जे की जवळपास 21,835ची लेवल आहे. ह्या लेवलपर्यंत जे आहे nifty येताना आपण बघू शकतो.
आणि दुसऱ्या जर टार्गेटचा विचार या ठिकाणी केला तर 21,730 ही लेवल जे आहे आपल्याला सेकंड डाऊनसाईडला टार्गेट इथे पाहायला या ठिकाणी भेटू शकतं. अपसाईडचा जर इथे विचार केला मित्रांनो तर इथे आपण 10-10 पॉईंटवरती इथे टार्गेट या ठिकाणी ठेवू शकतो, कारण मार्केट हे ऑल टाईम हायवरती या ठिकाणी आहे. आता बँक nifty ची आज एक्सपायरी झाली, सकाळी एकदम जबरदस्त मुवमेंट अपसाईड आणि डाऊनसाईड इथे भेटलेली आहे. आता इथे आपण बघूया मित्रांनो की बँक nifty मध्ये कशा पद्धतीने ट्रेडचा प्लॅन इथे आपण करू शकतो. तर आता 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून बँक nifty चा जर चार्ट इथे आपण पाहिला, एकदम परफेक्ट मित्रांनो या ठिकाणी काय करत आहे, banknifty जे आहे ट्रेड लाईनला या ठिकाणी रिस्पेक्ट करत आहे. आता ह्या ट्रेड लाईनचा जर इथे डाऊनसाईडला ब्रेक झाला तर या ठिकाणी काय होणार मित्रांनो, मार्केट जे आहे इथे एक डाऊनसाईडला येताना इथे आपण बघू शकतो. तर ह्या ट्रेड लाईनला आपण क्लोन करूया आणि वरती जर इथे आपण व्यवस्थितपणे ड्रॉ केली तर इथे आपल्याला काय दिसते मित्रांनो की banknifty एका रेंजमध्ये इथे ट्रेड करत आहे. आता ह्या रेंजमध्ये मित्रांनो जेव्हा सपोर्टवरती येतं बाय ऑन डीप करायचं आहे, जेव्हा रेजिस्टन्स लेवलवरती जातं सेल ऑन राईज, he strategy या ठिकाणी सुरू आहे. आता मार्केट जे आहे एक्झॅक्ट सपोर्टवरती क्लोज झालेलं आहे. या ठिकाणी मार्केट फ्लॅट ओपन होऊन मित्रांनो या ठिकाणी एक 44,950च्या खाली जेव्हा सस्टेन होईल तेव्हा इथे कमीत कमी एक 100 ते 150 पॉईंटचे एक डाऊन साईडला मुवमेंट आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटू शकते, जे की जवळपास 46,000 या ठिकाणी 300पर्यंत डाऊन साईडला घेऊन जाऊ शकते. अपसाईडला मित्रांनो या ठिकाणी जे आहे रेजिस्टन्स आहेत, मल्टिपल टाईम रेजिस्टन्स तयार होत आहेत. या ठिकाणी आज जो रेजिस्टन्स या ठिकाणी घेतलेला आहे जो की जवळपास 47,362 ही जी रेंज आहे ह्या रेंजच्या जवळपास रेजिस्टन्स घेण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी हा रेजिस्टन्स मित्रांनो इथे ब्रेक झाला वनडेच्या टाईम फ्रेमवरती आणि क्लोजिंग जर वरती भेटली तर अगेन एक न्यू हाय इथे आपल्याला बँक nifty मध्ये देखील पाहायला इथे भेटू शकतो. आता ओव्हरऑल जर इथे विचार केला तर nifty जे आहे बेरिश इथे दिसत आहे आणि banknifty जे आहे मित्रांनो या ठिकाणी थोडंसं काय करणार आहे, या ठिकाणी पॉज घेऊन या ठिकाणी एक डाऊनसाईड मुवमेंटचा इथे प्लॅन करत आहे आणि अपसाईडला जर ब्रेक दिला तर कॉलचा प्लॅन करूया. जर मार्केट ह्याच ठिकाणी मित्रांनो फ्लॅट ओपन झालं जे की जवळपास एक 47,000 आणि 47,900ची ही जी रेंज आहे ह्याच रेंजमध्ये ओपन होऊन साईडवेज होऊन जर डाऊनसाईडचा ब्रेक दिला तर एक डाऊनसाईड मुवमेंट पाहायला भेटू शकते. जर या ठिकाणी साईडवेज होऊन जर अपसाईड ब्रेक दिला तर हे ट्रेड लाईन देखील आपल्याला एक नेक्स्ट टार्गेट इथे पाहायला या ठिकाणी भेटू शकतं. तर हे अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही हे nifty बँक nifty चा चार्ट जो आहे ॲनालिसिस करू शकता आणि मार्केटमध्ये जे आहे दिवसाला कमीत कमी या ठिकाणी तुम्ही 2 ते 4 हजार रुपये इथे प्रॉफिट नक्कीच या ठिकाणी करू शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.